Vitamin C serum हे त्वचेची काळजी घेण्यासाठी वापरले जाणारे एक स्किन केअर उत्पादन आहे, ज्यामध्ये व्हिटॅमिन सी अस्कॉर्बिक ॲसिड हे मुख्य घटक असते. हे सिरम त्वचेला उजळ, निरोगी आणि तरुण ठेवण्यासाठी प्रभावी मानले जाते. यात अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे त्वचेला मुक्त रॅडिकल्सपासून, फ्री रॅडिकल्स, संरक्षण देतात आणि त्वचेच्या विविध समस्या कमी करण्यास मदत करतात. व्हिटॅमिन सी सिरमचे उपयोग. व्हिटॅमिन सी त्वचेच्या डाग, काळे डाग, हायपरपिगमेंटेशन आणि असमान त्वचेचा टोन कमी करते. यामुळे त्वचा उजळ आणि चमकदार दिसते. सूर्यप्रकाश, प्रदूषण आणि पर्यावरणातील हानिकारक घटकांमुळे त्वचेला नुकसान पोहोचते. व्हिटॅमिन सी यापासून संरक्षण देते आणि त्वचेचे नुकसान कमी करते. व्हिटॅमिन सी कोलेजनच्या निर्मितीला प्रोत्साहन देते, ज्यामुळे त्वचा लवचिक आणि घट्ट राहते. यामुळे सुरकुत्या आणि बारीक रेषा, फाईन लाईन्स कमी होतात. सूर्याच्या अतिनील किरणांमुळे, युव्ही रेज, त्वचेचे नुकसान होते. व्हिटॅमिन सी सिरम हे नुकसान दुरुस्त करण्यास आणि त्वचेची जळजळ कमी करण्यास मदत करते. यात दाहक विरोधी, अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात, जे मुरुम आणि त्यामुळे होणारे डाग कमी करण्यास मदत करतात. व्हिटॅमिन सी सिरम कसे वापरावे? सिरम लावण्यापूर्वी चेहरा सौम्य क्लिन्सरने स्वच्छ करा आणि कोरडा करा. दोन ते तीन थेंब व्हिटॅमिन सी सिरम बोटांवर किंवा हाताच्या तळव्यावर घ्या. चेहरा आणि मानेवर हलक्या हाताने लावा. डोळ्यांचा भाग टाळा. सिरम त्वचेत पूर्णपणे शोषले जाईपर्यंत हलक्या हाताने मसाज करा. सिरम लावल्यानंतर मॉइश्चरायझर लावा आणि दिवसा सनस्क्रीन एस पी एफ तीस किंवा अधिक वापरा.